पिया, उद्या गुरुवार आहे, काय स्पेशल उद्यासाठी?
अहो, उद्या फणसाची भाजी करायची होती ना, म्हणून मी आता फणसाचे काप होते ते धुवून घेते. ही भाजी गावावरून आणली आहे ना, तर त्याचे काप केले होते ते धुवून घेते.
अरे वा.
उद्याला भाजी करायला होईल.
वा, मस्तच आहे मग, मजा आहे उद्या.
नक्कीच.
चला गॅस पेटवून घेते. थोडस तेल तापलं आहे व्यवस्थित. आता ह्याच्यामध्ये आपण राई जिरं घालून घेऊया. जिरं घातलं, जिरं तडतडतंय तोपर्यंत मी त्याच्यामध्ये राई घालून घेते. राई ही तडतडायला लागली की त्यामध्ये मी कढीपत्ता आणि मिरची घालून घेणार आहे. शेंगदाणे घालून घेतले. तेलावर शेंगदाणे परतवून घ्यायचे चांगले. आणि आता ह्यामध्येच मी हे जे गरे घेतले होते फणसाचे ते मी घालून घेते आहे. यामध्ये मी जरासं पाणी घालणार आहे. आणि आता ह्या कुकरला झाकण लावून एक शिट्टी करून घेणार, म्हणजे हे गरे याच्यामध्ये मस्तपैकी शिजले जातील. ज्यांना उपवासाची भाजी नाही करायची आहे त्यांनी त्याच्यामध्ये हळद टाकली तरी चालेल, कारण हळद टाकल्यावर सुंदर टेस्ट येते. मस्तपैकी 1 ते 2 शिट्ट्या करून घेतले की मस्त शिजून जाईल. भाजी लागली खाली म्हणून ते मला सुगंध तर छान येतोय फणसाच्या भाजीचा. आता मी याच्यात मीठ टाकून घेणार आहे. आपण थोडंसं मीठ टाकून घेऊया याच्यामध्ये आणि व्यवस्थित अशी ढवळून घेऊया.
हे बघा, आपण बघाल एवढी सुंदर झाली आहे ही भाजी. मी तुम्हाला बाउलमध्ये काढूनच दाखवते. यामध्ये हळद टाकल्यावर हळदीचा कलर खूपच सुंदर वाटतो ह्याला पण. याच्यामध्ये ओलं खोबरंही टाकू शकता. ओलं खोबरं टाकल्यामुळे त्याची चव सुंदर आणि छानच वाटते. ही आपली भाजी तयार आहे. आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.